तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर फायनली आमचं सगळं आता भात वगैरे जोडून झालेलं आहे, मळणी वगैरे काढून संपूर्ण संपलेलं आहे. आणि आज आम्ही हे भाताचं सगळं वारं देणार आहे. त्यासाठी आम्ही एक पाहुण्यांचा लोटर आणलेला आहे आणि तो आमच्या आता दारात लावलेला आहे, तो घेऊन येणार आणि आज दिवसभर वारं द्यायचं आहे. सगळ्या शेतातलं भात एका जाग्यावर गोळा केलेला आहे एका ठिकाणी आणि आज वारं देऊन संपवणार. चला तर बघूया आज वारं देण्याची पद्धत आणि लोटरच्या म्हणजे लोटरच्या पंख्यापासून कसं वारं दिलं जातं आहे. चला. तर हा आहे आमच्या शेताकडे जाण्याचा रस्ता. आम्ही सगळं वारं देण्यासाठी लागणारं साहित्य घेऊन निघालो आहोत शेताकडे. तर हा जो पंखा आहे तो आम्ही लोटरला जोडून घेणार आहे आणि मग वारं द्यायला सुरुवात करणार.
नाही, सुचत नाही ते.
डोळ्यास दुखते ना?
नाही.
तर चालू झालं आहे आमचं मशीन आणि वारं देण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे.
आणि काय करणार?
मग शंभर मिनिटात आता होते होते काय?
ते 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 नव्ह, तेची माहिती.
तेच की शंभर मिनिटात पंच्याऐंशी पा पाच सहा पोती किंमत झाली. आणि हे काय?
असा होती का? पन्नास टक्क्यातलं बावीस टक्के हे निघलं.
तो तो ते ते पस्तीस किती गुंठे कापला ते भरलं, पस्तीस किलो भरलं.
कापलं काय ते?
होय.
तर संध्याकाळचे जवळजवळ सहा वाजलेले आहेत आणि
तुमची एक पट्टी लावली, दुसऱ्या पंधरा पट्ट्याचा केला.
कुणग्या फोडायला दोन कुणग्या फोडायला पाहिजे.
आमचं सगळं भात वारं देऊन संपलेलं आहे आणि आता मी गुंडून वगैरे घरला नेणार आहे. चला तर मला तर खूप कंटाळा आला आहे.
सरळ पडणार नाही आता खाली.
टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि मग ते काढायला जावं तरवाळी बसणं खाली.
वाढायला जावते.
मग तेच की ह्या दोन कुणग्या लावायला तिकडे.
हो.
त्यातच काढून लावायचे ऊस.